तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि जवळपास ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, धक्कादायक बातमी. तर लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते तात्काळ तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. परंतु ते या 8 बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर ते तुमच्या खात्यामध्ये येणार नाही आहेत. तर बँकवाल्यांना डायरेक्टली आदेश देण्यात आलेले आहे, या बँकेत तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही आहे, तर तुमचे पैसे डायरेक्ट पोस्टात पाठवण्यात आलेले आहे. तर पोस्टामध्ये तुमचे या ठिकाणी लाडक्या बहीण योजनाने या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते दिवाळी बोनसचे 2500 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या समोरचा जो काही हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा तर त्याचे 4200 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवण्याबाबत एक तात्काळ अपडेट आलेली आहे. तर या बँकेमध्ये तुम्हाला जी बँक मी याच्यामध्ये सांगणार आहे, इथे जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले पोस्टद्वारा. तर कोणकोणाला पैसे आलेले आहे आणि भरपूर माता बहिणी की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर या 8 बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला 20 तारखेच्या आत हे जे कामं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे ते तात्काळ करून घ्यायचे आहे. तात्काळ तुम्हाला हे 2 ते 3 कामं करून घ्यायचे की जेणेकरून तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे समोरचे जे काही पैसे आहेत तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसेसुद्धा अटकलेले आहेत तुमचे आता पाठवण्यात आले असून ते लवकरात लवकर जमा होतील. याच्यासाठी तुम्हाला 20 तारखेच्या आत हे काम करायचं आहे. तर संपूर्ण जी काही माहिती आलेली ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे सर्व माता आणि बहिणींनो ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्यांना. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पैसे आले असतील नसले आले असतील तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे, समोरचा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे आणि 20 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, हे 2 काम करून घ्या. या 8 बँकांमध्ये पैसे येणार नाही आहेत. तर कोणकोणत्या बँका आहे, काय आहे, कोणाला काय करायचं आहे, कोणते कामं करायचे 20 नोव्हेंबरच्या आत, दिवाळी बोनसची अपडेट काय, सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगोदर चॅनलला अगोदर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओच्या आत अपडेट पाहायला भेटणार आहे आणि समोरच्या सुद्धा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा माता बहिणींनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गाजणारी आणि चालणारी जी काही योजना आहे ती आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी योजना आणि हीच आहे ती म्हणजेच Ladki bahini yojana. तर Ladki bahini yojana जी काही आहे ही सगळ्यात जास्त चालणारी योजना आहे आत्तापर्यंतची. आता तुम्हाला याच्यामध्ये मी एक अपडेट अजून 2 अपडेट देणार आहे की बघा तुम्हाला 3000 रुपये प्रति महिन्याला भेटणार आहेत. ही नवीन योजना महालक्ष्मी योजना आहे आणि या योजनेचा फॉर्म कधी भरायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या भावांना, बेरोजगार तरुणांना, जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांनासुद्धा 4000 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. तर सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओच्या आत 3 ते 4 अपडेट मी देणार आहे. व्हिडिओला त्यामुळे स्किप करून पाहू नका. बघा, लाडक्या बहीण योजनेचा सगळ्यात अगोदरचा जो काही या ठिकाणी भाग आहे तर तो म्हणजे पैसे येण्याचा. ते म्हणजे पहिला आणि दुसरा हप्ता तुम्हाला 3000 रुपये आलेले होते. त्याच्यानंतर काही बहिणींनी फॉर्म बी भरले, सगळी प्रोसेस ओके असून सुद्धा त्यांना पैसे आले नाही. मग त्यांच्यासोबत झाला इथंच या ठिकाणी गोंधळ आणि त्यांच्यासोबतच या ठिकाणी हा घोळ इथं सुरू झालेला आहे. आता नेमकं तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहो. तर बघा, आता दिवाळीसुद्धा गेलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही आश्वासन देण्यात आलेलं होतं की लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट भेटेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक स्कूटी, त्याच्यानंतर जी काही रक्कम आहे त्याच्यामध्ये वाढ संदर्भात सुद्धा अपडेट होती. तर अशा अनेक प्रकारचे अपडेट होते आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी पण गेली, परंतु दिवाळीचं बोनस अजूनपर्यंत भेटलेलं नव्हतं. तर तीच अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा, या ठिकाणी निवडणूक सुरू आहे, निवडणुकीमध्ये पैसे पाठवणे बंद आहे आणि याच्यामध्ये अपडेट अशी आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी की बघा, इलेक्शनच्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 3000 रुपये पाठवण्यात आलेले आहे आणि हे काही बहिणींना आलेले नाही आहे. तर आता अपडेट अशी आहे की इलेक्शन संपल्यानंतर प्रति महिन्याला 2100 रुपये प्रमाणे तुमचा जो काही समोरचा हप्ता आहे 6वा आणि 7वा असे 4200 रुपये तुमच्या बँक खात्याला डायरेक्टली जमा होणार आहे. 4200 रुपये तुमच्या बँक खात्याला इलेक्शन संपलं की त्याच्यानंतर डायरेक्टली जमा होऊन जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही दिवाळीचं बोनस आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेलं नाही आहे. तर महत्त्वाचं म्हणजे त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली नाही आहे. भरपूर बहिणीचा नेहमीचा प्रश्न असतो, सर यादी कधी जाहीर होईल, यादी कधी जाहीर होईल. तर हे लक्षात घ्या, यादी संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दोन जे काही मी या ठिकाणी कामं सांगणार आहे 20 नोव्हेंबरच्या आत, ते मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की जी काही महालक्ष्मी योजना आहे तर त्याचा फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे. ही फक्त घोषित करण्यात आलेली योजना आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मागच्या वेळेस बघा, लक्षात घ्या, तुम्हाला या राजकारणाशी आपला कुठलाही संबंध नाही आहे, परंतु तुमच्यासोबत जो काही धोकादायक प्रकार होतो, तुमच्यासोबत जे काही या ठिकाणी धोकेबाजी होते, घोटाळा होतो, तो तुमच्यासमोर आणून देण्याचं काम माझं आहे आणि ते मी करतोय. मागच्या वेळेस कर्नाटक असो किंवा हिमाचल प्रदेश असो किंवा अनेक राज्य असो, तेलंगणा, त्या ठिकाणी असं आश्वासन देण्यात आलं की लाडक्या बहिणींना म्हणजे तिथंसुद्धा या ठिकाणी महिलांना महिन्याला 3000 रुपये किंवा 4000 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. आपण ही योजना ते योजना सुरू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर इलेक्शन संपलं आणि तिथं कुठल्याही प्रकारची योजना सुरू करण्यात आलेली नव्हती. आणि ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारले गेले त्यावेळेस फक्त त्यांनी एकच सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक होती. आता महत्त्वाचं म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक होती आणि आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. परंतु महत्त्वाची जी काही सांगण्याची जी काही बाब आहे ती या व्हिडिओमध्ये एवढीच आहे की योजना कुठलीही असो, सरकारने ती आश्वासन जर दिलं आहे तर सुरू करायला पाहिजे. ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी सांगितलं होतं लाडकी बहिणींना 1500 रुपये प्रति महिन्याला देणार आहे, त्या पद्धतीने फॉर्म भरले, योजना सुरू झाली आणि आतापर्यंत भरपूर बहिणींना 2.5 कोटी बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि भरपूर महिलांना अजून लाभ मिळणार आहे. तर 5-5 हप्ते तुम्हाला आतापर्यंत आलेले आहेत. सांगण्याचा मुद्दा एकच होता की तुम्ही जी काही योजना अगोदर आपण पाहिली महालक्ष्मी योजना, ती घोषित होती, ती अजून त्याला फॉर्म भरायला सुरुवात झालेली नाही आहे. आणि जे काही या ठिकाणी 4000 रुपये बेरोजगार तरुणांना प्रति महिन्याला दिले जाणार आहे, या संदर्भात सुद्धा ही जाहीर योजना आहे, घोषित योजना आहे, त्याला फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे. तुमचा या ठिकाणी तुम्हाला जे काही महत्त्वाचं आहे ते म्हणजे मी आता हे सांगतो, ज्यावेळेस फॉर्म भरायला सुरुवात होईल लाडक्या भाऊंना 4000 रुपये प्रति महिना किंवा महालक्ष्मी योजना, त्यावेळेस अपडेट मी सुरू झाल्यावर, फॉर्म भरायला सुरू झाल्यावर देणारच आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 20 नोव्हेंबरच्या आत तुम्हाला हे 3 ते 4 कामं करून घ्यायचे. या 8 बँकांना आदेश देण्यात आलेले, हे 8 बँक चालणार नाही आहे. ते कोणकोणते बँक आहे ते पण मी तुम्हाला आता सांगून देतो. भरपूर माता बहिणींचं अजूनपर्यंत आधार लिंकिंग नाही आहे. आधार लिंकिंग जर नाही आहे तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार कुठून आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही तर फॉर्म भरलेला आहे परंतु ते लिंक झालेलं आहे किंवा नाही ते तरी तुम्हाला माहिती नाही आहे, तर ते घर बसून तुम्ही मोबाईलमध्ये चेक करू शकतात. आणि आधार लिंकिंगसोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर पण लिंकिंग करायचा आहे त्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला पैसे पडाले की मेसेज येऊन जाईल. आणि हे तुम्हाला 2 कामं करून घ्यायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर बँक अकाउंट बंद असेल किंवा मायनस असेल तर मायनस अकाउंट अगोदर तुम्ही चेक करा की ते अकाउंट मायनस आहे किंवा काय आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे हे तिसरं काम आहे. पहिलं म्हणजे आधार लिंकिंग, दुसरं म्हणजे मोबाईल नंबर लिंकिंग आणि तिसरं म्हणजे बँक खातं मायनस आहे किंवा त्याच्यामध्ये पैसे ते तुम्हाला चेक करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला कळेल. जर लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवले आणि ते तुमचं अकाउंट मायनस असलं ते पैसे तुमचे कापले जाणारे, मग ते बुडले, मग बँकवाले ते पैसे कापून घेता म्हणजे ते पैसे बुडता. मग ही तर तुम्हाला ही चूक करायची नाही आहे. जर अकाउंट मायनस असेल तर काय करायचं, त्या ठिकाणी ते मेंटेन ठेवायचं, हे तुमचं काम आहे. आणि आत्ता लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे 4200 रुपये, तो डिसेंबर महिन्याचा हप्ता तो तुम्हाला डायरेक्टली इलेक्शन संपल्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत भेटणार आहे. आणि दिवाळीचं बोनस संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. आणि जे काही 8 बँका मी तुम्हाला सांगणार होतो तर त्या 8 बँका ज्या काही आहेत त्या प्रायव्हेट बँका आहेत, बाकीच्या काही पतसंस्था आहे. या बँकांमध्ये अशा फॅसिलिटीज अवेलेबल नसतात. कधी बँक बंद असते, कधी त्यांना टेक्निकल इश्यू येऊन जातो, कधी अकाउंट मायनस असतं. अशा कारणामुळे भरपूर बहिणींचे पैसे बुडालेले आहेत. आणि या कारणामुळे तुम्ही बँकेमध्ये जर या बँकेमध्ये म्हणजे लहान लहान बँकेमध्ये जर खातं उघडलेले आहेत तर त्याच्यामुळे तुमचं असं नुकसान होतं. आणि बँकेमध्ये पैसेसुद्धा आहे तर या बँकेमध्ये पैसेसुद्धा येत नाही, त्याच्यासाठी नॅशनलाइज बँकेमध्ये खातं तुम्हाला या ठिकाणी तुमचं असलं पाहिजेत, खातं असलं पाहिजेत, आधार लिंकिंग असलं पाहिजेत, मोबाईल नंबर लिंकिंग, त्याच्यानंतर अकाउंट मायनस नको पाहिजेत, तेव्हाच तुम्हाला पैसे येतात.
तर असे मायनस अकाउंटमध्ये भरपूर बहिणींचे पैसे बुडालेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी हे सांगतोय. तर सर्व बहिणींना पैसे येऊन जातील इलेक्शन संपल्यानंतर. डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो आहे तुम्हाला 2100 रुपये आणि तो तुम्हाला डायरेक्टली बँक खात्यामध्ये इलेक्शन संपल्यानंतर येऊन जाणार आहे. आता तुम्हाला 3 कामं मी सांगितलेले आहे, हे 20 नोव्हेंबरच्या आत करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठली अडचण वाटत असेल कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, पैसे आले किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेवटची मुदत आता 20 तारीख आहे, त्याच्या आतच तुम्हाला हे 3-4 कामं करून घ्यायचे की जेणेकरून समोरच्या हप्ते यायला तुम्हाला अडचण येणार नाही आहे. आणि बोनसचे पैसे आता विसरूनच जा, कारण बोनस जाहीर झालेला नाही आहे. तर I hope video लक्षात आला असेल. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.